धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी.
जय शिवराय. माझं नाव वैभव कोळी. मी पन्हाळगडावरचं गाईड काम करतोय. अगदी लहान असल्यापासून मी गाईडचं काम करतोय. आता आपल्याला पन्हाळगडाचा इतिहास घ्यायचा आहे. जिकडे आपण गड म्हटलं, किल्ला म्हटलं की गाडी पार करतो, डोंगर चढत चढत गेल्यानंतर आपल्याला किल्ला, फोर्ट किंवा गड अडतो. हा गड तसा नाही. हा 400 एकराचा गडाचा एरिया आहे. या गडाला 8 किलोमीटरची भिंत आहे आणि गाडी घेऊन आपण किल्ल्यावरती 5 ते 6 किलोमीटर फिरतोय. हा किल्ला त्या काळात बांधला शिलारवंशी राजा भोजने. हा महाराष्ट्रातला एकमेव किल्ला आहे. गडावरती सरकारी कार्यालय, ऑफिसेस, फार्म हाऊस, बंगले, हॉटेल, लॉजिंग सगळं गडावरती. हा किल्ला 400 एकराचा, 8 किलोमीटरची भिंत आणि गडावरती आपली गाडी फिरणार 5 ते 6 किलोमीटर. त्या काळात किल्ला बांधला 1052 ते 11 ते 12मध्ये. 1000 वर्षापूर्वी किल्ला बांधला शिलारवंशी राजा भोज. राजा भोज होता भोपाळचा. त्याने किल्ला बांधला 1052 ते 11 ते 12मध्ये. किल्ला बांधायला 60 वर्ष लागली. किल्ला तर तळातून वापरला गेला नाही, तळातून दगडमाती वापरून किल्ला उभा केला नाही, तर जांभा खडकावरती किल्ला उभा राहिला. म्हणून किल्ला 60 वर्षात कंप्लीट झाला आणि गडाला पहिलं नाव दिलं पन्नग आले. पन्नग म्हणजे नाग, आलय म्हणजे घर. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर. नाग लोकांचं राहण्याचं वास्तव्य. गडावरती नागमुनी लोक राहायचे म्हणून गडाला नाव दिलं तो पन्नग आले. त्यानंतर दुसरे राजे आले देवगिरीचे यादव. ते आले 14व्या शतकामध्ये. त्यांनी गडावरती दोन तीन म्हणजे त्यांच्या काळामध्ये गडाचं नाव बदललं गेलं, नाव दिलं गेलं या गडाला ब्रह्मगिरी. ब्रह्मदेवतांचं स्थान होतं म्हणून गडाला नाव पडलं ब्रह्मगिरी. तिसरा राजा विजापूरचा आदिलशाह, तो 15व्या शतकामध्ये आला. त्यानं दोन तीन वास्तू बांधल्या गेल्या, दोन तीन इमारती बांधल्या आणि गडाचं नाव बदललं, नाव दिलं शानबी दुर्ग. शानबी या पत्नीचं नाव होतं. किल्ल्याला दुर्ग बनवलं शानबी दुर्ग. त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी राजे 350-400 वर्षापूर्वी आले. हा राजांच्या आधीचा किल्ला म्हणजे 1000 वर्षापूर्वीचा किल्ला, शिलारवंशी राजाभोजच्या काळातला किल्ला. हा राजांनी जेव्हा किल्ला 10 नोव्हेंबर 1659 साली अफजल खानाला फाडला प्रतापगडच्या पायथ्याशी. त्यानंतर राजा 18 दिवसानंतर पन्हाळगडावरती आले. हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकला आणि या किल्ल्याला नाव दिलं किल्ले पन्हाळगड. प्रत्येक इमारतींची नवीन नाव दिली. तर राजांच्या काळात किल्ले पन्हाळगड नाव दिलं. किल्ल्याला जसं नाव बदललं गेलं, या इमारतीला नाव दिलं सज्जा कोठी. पूर्वी इमारत आदिलशाहीच्या कारकिर्दीत बांधली गेली होती. त्या इमारतीला नाव होतं सदरी महल. ही अशीच इमारत तुम्हाला अजून एका किल्ल्यावरती दिसते, ज्या ठिकाणी आपल्या राजांची जन्मभूमी शिवनेरी किल्ला आहे, तिथे पण तुम्हाला अशीच बिल्डिंग दिसते. ही पन्हाळगडाची बिल्डिंग आहे. या इमारतीला नाव दिलं सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे इमारत. याच इमारतीत सज्जावरती या, सदरेवरती या, गुप्त मीटिंग, सिक्रेट बातमी चालण्याचं ठिकाण म्हणून सज्जा कोठी म्हणून या इमारतीला ओळखलं जातं. तर त्या काळात किल्ला बांधला होता राजा भोजने आदिलशाहच्या कारकिर्दीत 2-3 ठिकाणी आणि राजांच्या काळात या इमारतीला ओळखलं सज्जा कोठी. आपण जी सज्जा कोठी इमारत बघतोय या इमारतीत गुप्त मीटिंग, सिक्रेट बातमी चालण्याचं ठिकाण म्हणून सज्जा कोठी ओळखलं जातं. हे गडावरचं सगळ्यात उंचावरचं ठिकाण सज्जा कोठी म्हणून ओळखलं जाणारी इमारत म्हणजे सज्जा कोठी. याच इमारतीत छत्रपती शिवरायांची गुप्त मीटिंग, गुप्त बोलणी, सिक्रेट बातमी याच इमारतीत चालायची. याच इमारतीत छत्रपती शिवरायांनी आपल्या थोरले चिरंजीव, आपल्या पोटचा गोळा धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना इकडे नजरकैदेत ठेवला असं म्हटलं जातं. पण संभाजीराजे कुठेही नजरकैद नव्हते, कारण की का घरगुती राजकारण, राजांच्या पहिल्या पत्नीचे सोयराबाई, दुसऱ्या पत्नीचे पहिल्या पत्नीचे सईबाई, दुसऱ्या पत्नीचे सोयराबाई. सईबाईंचे चिरंजीव जे संभाजीराजे, संभाजीराजे 2 वर्षापासून सईबाई गेल्या, यांचा सांभाळ सोयराबाईंनी केला, म्हणजे दुसऱ्या पत्नी राजांच्या आईनी सांभाळ केला गेला सोयरा म्हणजे सोयराबाईंनी संभाजीराजांचा. मग त्यांना वाटतं की त्यांच्या मुलांना राजा बनावं, म्हणजे दुसरे चिरंजीव राजांचे राजाराम महाराजांनी राजा बनावं. पण छत्रपती शिवरायांचे मोठे चिरंजीव तर संभाजीराजे होते, राजांच्या नंतर राजे ते बनतील, त्यासाठी अण्णाजी पंतांनी सोयराबांचा कट होतो की संभाजींना राजा होऊ द्यायचं नाही, त्यासाठी त्यांनी त्यांच्यावरती आरोप लावले, यांनी दुश्मनाच्या हातमिळवणी केले, यांना सजा झाली पाहिजे, यांना शिक्षा झाली पाहिजे, कारण त्यांनी दुश्मनाच्या हातमिळवणी केले गेले आहे. अण्णाजी पंतांनी सोयराबांचा कट असतो, पण संभाजींनी दुश्मनाच्या हातमिळवणी केली नव्हती. जसा पन्हाळगडाला सिद्धिजोहरचा वेढा होता, तसा काही वर्षांना दिलेर खानाचा गडाला वेढा पडतो. मग दिलेर खान इकडे येतो राजांना पकडण्यासाठी, राजे तेव्हा इथून तंजावरला निघून गेले असतात. आणि संभाजींना सांगितलं तुम्ही दुश्मनाच्या कब्जामध्ये जावा, तिथल्या गुप्त बातम्या काढा, तिथली माहिती काढा. यासाठी संभाजी दुश्मनाच्या कब्जामध्ये गेले आणि त्या कब्जामध्ये ते अडकले गेले. बाप लेकांची गुप्त मिटिंग इथं झाली होती, घरगुती कोणाला माहित नव्हतं. संभाजी तिथे माहिती काढण्यासाठी गेले आणि अडकले. पण राजांची जेव्हा माघारी राजांच्या ज्या सेकंड वाईफ होत्या म्हणजे दुसऱ्या पत्नी होत्या सोयराबाई, यांचं म्हणणं असं की संभाजींना राजा बनता येणार नाही, यांनी दुश्मनाच्या हातमिळवणी केले, यांना सजा झाली पाहिजे, यासाठी छत्रपती संभाजींना नजर कैद ठेवा. पण संभाजी दुश्मनाच्या कब्जातून त्यांची सुटका ही रानू अक्कांनी केली असते आणि संभाजींना पन्हाळगडावरती आणून ठेवलं. आणि राजे ज्या तंजावरून परतले गेले रायगडावरती, राजांना कळालं आपला पुत्र, आपला पोटचा गोळा धर्म छत्रपती संभाजीराजे पन्हाळगडावरती आहेत आणि वर्ष दीड वर्षांना आता मी त्यांना भेटीसाठी चाललोय, माझ्या मुलाला बघण्यासाठी चाललोय. हा शंभूराजे या पन्हाळगडाच्या दिशेने आले विभागणीच्या वाटणीसाठी, बोलणीसाठी. आणि पन्हाळगडावरती बाप लेकांच्या आयुष्यातली शेवटची भेट 13 जानेवारी 1680 ही पन्हाळगडावरती शेवटची भेट झाली. आणि शंभूरायांना सांगितलं घरगुती वातावरण बिघडले गेलं आहे, तुम्हाला काही दिवस गडावर थांबावं लागेल, गडाचा राजकारभार सांभाळा, किल्ल्याची देखभाल करा, हा किल्ला सोडून दुसऱ्या किल्ल्यावरती जायचं नाही. आणि शंभूरायांना सांगितलं माझा निरोप येतो पण हा किल्ला तुम्ही सोडायचा नाही. म्हणून शंभूराजे काही दिवस आपल्या वडिलांच्या शब्दाखातीर, आबासाहेबांच्या शब्दाखातीर पन्हाळगडावरती वास्तव्य करतात. राजांनी तिकडे सोयराबाईंना रायगडावरती कित्येक वेळा सांगितलं, जसे तुम्हाला शंभूराजे तसे राजाराम, म्हणजे तुम्ही समजून घ्या, जसे राजाराम आहेत तसे माझे शंभूराजे, तुम्ही त्यांना समजून घ्या. पण त्या समजण्या मनस्थित नव्हत्या, तुम्ही मला फक्त माझ्या मुलाला राजा बनवा हेच त्यांच्या डोक्यामध्ये होतं. आणि संभाजींना राजा बनून यायचं नाही. मग संभाजी तिकडे इकडे असताना राजे रायगडावरती राजांसोबत घातपात झाला, राजे गेलेत, ही दुःखद बातमी आहे. राजे अवघ्या 4 महिन्यानंतर 3 एप्रिल 1680 आपल्या महाराष्ट्राचा हिंदू धर्माचा काळा दिवस म्हणजे छत्रपती शिवाजी राजे त्या दिवशी 3 एप्रिल 1680 गेलेत. ही बातमी संभाजीपर्यंत 13 दिवस पोहोचू दिली गेली नाही. मोठे चिरंजीव असून त्यांच्यापर्यंत बातमी लपवली गेली. सोयराबाईंनी रायगडाचे दरवाजे काही दिवस बंद ठेवले, दुश्मनाला भनक लागू दिली नाही, राजे गेलेत किंवा संभाजीपर्यंत बातमी पोहोचू दिली नाही. आणि 13 दिवसानंतर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या जेव्हा कानी बातमी पडते, राज गेलेत, आता ही बातमी सांगणं गरजेचं आहे. शंभूराजे मोठे चिरंजीव आहेत, आपले जरी भाचे राजाराम असतील तर संभाजीरावांना राजे बनवणं गरजेचं आहे. 8 ग्रंथाचं नॉलेज, युद्धशास्त्र सगळ्या गोष्टीचं नॉलेज. वयाच्या 14 वर्षी पहिलं युद्ध केलं गेलं होतं. राजे गेले त्या शंभूराजे 22 वयाचे होते आणि पन्हाळगडावरती सरसेनापती हंबीरराव मोहिते 13 संत आले. त्यांना सोयराबाईंनी सांगितलं होतं की पन्हाळगडावरती जावा आणि शंभूरायांना अरेस्ट करून द्या. त्यांनी सांगितलं मी शंभूरायांना अरेस्ट करू शकत नाही, मी त्यांना बातमी सांगण्यासाठी सांगतोय राजे गेलेत. त्यांच्या मागोमाग अण्णाजी पंतांना पाठवलं गेलं. हा पन्हाळगडावरती 13 नंतर बातमी कळते की आपल्या शंभूराजांना आपले वडील गेलेत आणि 13 दिवस झाले. ते दुःखद बातमी संभाजीरावांना 13 नंतर कळते. ही बातमी त्यांच्यापासून 13 दिवस लपवली असते. त्यांच्या मागोमाग अण्णाजी पंतांना अरेस्ट करण्यासाठी आले. अण्णाजी पंतांना पहिली चूक म्हणून शंभूरायांनी तर माफ केलं, दुसरी चूक माफ केली इथेच बजावलं. पण रायगडावरती गेल्यानंतर दुसरी चूक केली. माझ्या वडिलांनी ज्या पुरुष तुम्हाला बसवलं त्या पुरुष तुम्हाला बसवू, पण दुसरी चूक करू नका. पण रायगडावरती गेल्यानंतर दुसरी चूक केली, त्यांना हत्ती या पायकून मारलं, सोनोपंतांना जंगलामध्ये सोडलं आणि सोयराबाईंनी सांगितलं आपण राणी आहात, राणी म्हणून गडावरती राहा, स्वराज्यामध्ये दखल देऊ नका. आणि तिथून शंभूराजे राजे बनले. राजे गेले त्या 22 वयाचे होते आणि शंभूराजे तिथून 9 वर्ष युद्ध पराक्रम एवढे केले. राजांचं स्वप्न होतं उत्तर दिग्विजय. राजांनी कमी वेळामध्ये जसा दक्षिण दिग्विजय पूर्ण केला, संभाजींनी रात्रीचा दिवस करून उत्तर दिग्विजय पूर्ण केला, आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. अक्षरशः संभाजींचं नाव ऐकलं तर दुश्मन तळागाळातून हल्ला जायचा. आणि शेवटी त्यांच्या मेहुण्याने फितुरी केली. त्यांचं नाव होतं गणोजी शिर्के. जेव्हा मुकर्रब खान चालून आला त्या संभाजींचा ठाव ठिकाणी सांगितला. संभाजी पन्हाळगडावरून कोकणामध्ये उतरले गेले आणि संगमेश्वरमध्ये सरदेसाईंच्या वाड्यामध्ये पकडले गेले. त्यांना तुळापूरमध्ये दिलं गेलं आणि जेव्हा मुकर्रब खानने त्यांना तुळापूरमध्ये दिलं आणि औरंगजेबाच्या हाती दिलं, त्या औरंगजेब म्हणतो काय, आपण हिंदू आहात, हिंदू से मुस्लिम आहात, तुम्ही तुमचा धर्म सोडा आणि मुस्लिम व्हा, माझ्या मुलीशी लग्न करा, मी तुम्हाला राजा बनवतो. पण संभाजी म्हणाले मी माझा धर्म सोडून तुझा धर्म स्वीकारू शकत नाही, तुला मारायचं मारून टाक. तर त्यांनी तापलेलं त्याला अंगावरती वतलं, तापल्या सगळ्या डोळ्यामध्ये घातल्या, डोळे काढले, अंगाची चमडे काढली, बोटं तोडली, अंगाची कातडी सोडली. तर संभाजी देव उद्देश धर्मासाठी लढत राहिले, झुंजत राहिले, आपल्या धर्माशी मागे हटले आणि संभाजींना 40 नंतर मारलं गेलं. त्यांचे मित्र कवी कलश यांना औरंगजेबाने हलाल करून मारलं. तरी संभाजी देव उद्देश धर्मासाठी लढत राहिले, झुंजत राहिले. आज आपल्या घरामध्ये देव सुरक्षित आहेत, म्हणून मंदिरामध्ये मूर्त्या सुरक्षित आहेत. आपल्या धर्माच्या छत्रपती संभाजीराजांच्या छत्रपती शिवरायांच्यामुळे यांचं काय दिवस या इमारतीमध्ये वास्तव्य होतं. म्हणजे या इमारतीचं नाव होतं सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे इमारत. गडावरचं सगळ्यात उंचावरचं ठिकाण 15 ऑगस्ट 26 जानेवारी एक इथं झेंडा लावला होतो. संभाजींनी काही दिवस वास्तव्य केलं होतं. संभाजी नजरकैदेत नव्हते. गडावरती राहायचं, संध्याकाळच्या वस्तीला इथे यायचं. ही समोर जी इमारत आहे भटारखाना म्हणजे किचन रूम म्हटलं तर हे आपल्या भटारखाना म्हणजे किचन रूम. तर ही 3 मजली इमारत आहे. तर आपण ही 3 मजली इमारत वरती जाऊन बघूया. मागे गेला की तुम्हाला ज्योतिबाचा डोंगर दिसेल, ज्या ठिकाणी सूर्य दिसतो त्याच्या खालचा डोंगर ज्योतिबाचा आणि त्याच्या मागे पावनगड. पन्हाळगडाचा रमीभाऊ युद्धात फसवेगिरीसाठी बांधला गेला किल्ला म्हणजे पावनगड.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. बाजूनी पाणी दृष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा. धन्य ती जिजाई माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शतकर्ता शिवाजीराजे जन्माला आले. अहो, ज्या राजानं अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं दादा, आणि या माझ्या राजाला पकडण्यासाठी.